नमस्कार मी संजय कुणी आलो आहे केरळ राज्यामध्ये कोची शहर आहे कोची शहरमध्ये ह्या लोण मॉलला या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणं आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्याच्याला सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान राज्यात जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना अंदाजला करायचा सांगायचं झालं तर हा पाऊस आज सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस सब, सप्ट आज सव्वीस सप्टेंबरला विदर्भाकडे सुरू होणार आहे चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड म्हणजे आज सव्वीस तारखेलाच मध्यरात्री त्याला हा पाऊस सुरू आहे तर त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुरासारखा होणार आहे म्हणजे विदर्भातून काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर अहिल्यानगर आणि इकडं बुलढाणा अकोला तिथपर्यंत उद्या त्याला लगेच सत्तावीस तारीखला ते जाणार आहे त्याच्यानंतर अठ्ठावीसशे एकोणतीसच्या दरम्यान दोरा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी सहित आहिल्यानगर आहिल्यानगरहून तसंच नाशिक नाशिकहून नंदुरबार धुळे जळगाव मुंबई मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडं संभाजीनगर करत असा त्या होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान दोराचा पडणार आहे कुठं रिंजिम पडणार आहे कुठं अतिवृष्टी अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुणा हान झाला शेतकऱ्या पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचा काही प्रॉब्लेम काढलेला असेल तुम्ही थाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आज मध्य म्हणजे सत्तावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा जर लक्ष आहे परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या तयारी राहणार आहे म्हणून हा सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्ही सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसाणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून ह्या लागते आहे दोन तारखेला एकदा गाडी येईल गाडी धुळे आल्याच्यानंतर सगळ्यांनी समजून घ्यायची लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्ष आहे सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुखाऊ कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला की तुम्ही काय करायचं की आता ते सत्तावीसशे तीस दोनदा दोन ऑक्टोबरपर्यंत जे पाऊस पडत ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे पुण्याच्यानंतर आहिल्यानगर आहिल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पाठणार आहे कुठं आदिवासी होईल कुठं कुठं रिजिट पडा कुठं मुसळधार होईल कुठं काही ठिकाणी पेंडवा पडा पण पाऊस प पडणार आहे त्याच्यानंतर अद्यापही आत्तापर्यंत महाराष्ट्रात ज्या ठिकाण ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असं म्हणून हा अंदाज सर्व राज्यातील शेतकऱ्याने लक्षात घ्यायचा आणि तुम्हाला एक सांगू तर मी या कामासाठी आम्ही केरळ या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी आलो होतो तर केरळमध्ये केरळ राज्यामध्ये कोची शहर आहे आणि कोची शहरामध्ये आमचे नेहमीमध्ये मित्रांत भोकळे यांच्याकडे काळ आल्यानंतर आम्ही या ठिकाणाहून म्हटलं आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कोचून एक अंदाज देऊ मी या ठिकाणं अंदाज देत आहे राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची वा तुम्ही ऑक्टोबर सर्व शेतकऱ्यांची सोयाबीन काढायला आले तुम्ही काय करा दोन ऑक्टोबरनंतर पावसाचा जोर होता मग तुम्ही काय करा तुम्ही जे सोयाबीन काढा दुपारपर्यंत काढायची तांड ऊन भेटले गेले उगलाचे डिगेर मारून ठेवायचा पण हे केल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण होऊन अर्ध्या घंट्याचा एक तासाचा पाऊस पडत असतो आणि हा राज्यात ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी बायरेट काढणे डायरेक्ट देखील पुढे लागतं येतात आणि त्याच्यानंतर त्या सत्तावीस ते दोन ऑक्टोबर दरम्यान जे नदी काढले शेतकरी आहेत तळ्याच्या बाजूच काही ठिकाणी एकशेच पाऊस जास्त पडणार आहे मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येणार पूर आल्याच्यानंतर तळ्यामध्ये पाणी जाणार तळ्याचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक जास्त असणार आहे वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हा लक्षात घेता आणि खेळामध्ये देखील मोठ्या धमाचं प्रमाण असणार आहे